भातोडी पारगावच्या यात्रेनिमित्त झालेल्या कुस्ती मैदानात शहरातील मल्ल पहलवान सोमा सुभाष बोरुडे यांनी मानाच्या कुस्तीत चांदीची गदा पटकावली. बोरुडे यांची कुस्ती ससेवाडी येथील मल्ल पहलवान गौरव जरे यांच्याबरोबर झाली. यामध्ये बोरुडे यांनी कुस्ती चितपट करून मानाची चांदीची गदा मिळवली. पहलवान सोमा सुभाष बोरुडे यांनी कुस्तीत चांदीची गदा पटकावल्याबद्दल नालेगाव येथे त्यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. यावेळी पहलवान अशोक घोडके, नगर तालुका तालीम सेवा संघाचे अध्यक्ष पहलवान नाना डोंगरे, सचिव पहलवान बाळू भापकर, मिलिंद जपे, काका शेळके, सचिन लांडगे, सुदामा बोरुडे, सागर बेरड आदी उपस्थित होते. भातोडी पारगावच्या यात्रेनिमित्त लाल मातीच्या आखाड्यात थरारक कुस्त्या रंगल्या. यावेळी जिल्ह्यातील नामवंत मल्लांनी सहभाग नोंदवला. उत्साहपूर्ण वातावरणात युवा मल्लांच्या कुस्त्या पार पडल्या.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.